तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी अफलातून अशी गर्दी आपल्या बक्या डॉनला बघण्यासाठी आलेली आहेत. या ठिकाणी खूप सारे प्रेक्षक आलेले आहेत बक्या डॉनला पाहण्यासाठी. आणि बघा, या ठिकाणी पद्धतशीरपणे आपला बकासूर नवम हिंद केसरी मैदानात बसलेला आहे आणि त्याचे चाहता वर्ग या ठिकाणी पाहू शकता. एक क्रेज शर्यती क्षेत्रातला बकासूर आपला. पाहू शकता या ठिकाणी लोक फोटो काढायला वगैरे प्रयत्न चालू आहेत. ओरिजिनल हिंद केसरी, सप्त हिंद केसरी बकासूर सरपंच. गाडीवर खूप छान असा बॅनर लावलेला आहे. बकासूरचा आराम चालू आहे.
कधीच काढत नाही.
आणि बघा थार. पहा कसा बसलेला आहे आपला बकासूर. समोरचे आपण शूटच करू. आणि खूप चाहता वर्ग आहे या ठिकाणी आणि खूप लांब लांबशी लोक आलेले आहेत.
थांब जरा जरा कॅमेरा धर.
तर आपण थोडा दोघा तिघांना विचारूया या ठिकाणी.
हा, दिसला का? दिसला का? अरे ह्यो इथंशी एवढा दिसतोय तरी तुला काय दिसत नाही म्हणजे कसं काय? हा काय एवढा बकासूर दिसतोय? माझा नेट चालू आहे.
बघू शकता किती अफलातून गर्दी या ठिकाणी फक्त एका नंदीला पाहण्यासाठी.
हा. अरे एवढा रेंज आहे मला तरी. नाही दिसत.
बोला ना पोरा, काहीतरी बोला.
हा, तू कर.
आराम चालू आहे बाकी.
असा बसलाय, आराम करतोय.
आराम चालू आहे. गँग पसरले सगळी.
टेकन बसली सगळी गँग.
बस झोप बाबा झोप, आराम कर. पुढच्या गटात पण पलाचा आपल्याला. गट निघाला ना मग आता?
निघालाय.
किती गटामध्ये ते?
निघाला निघाला.
10व्या गटामध्ये, 6व्या गटामध्ये.
नाही नाही.
पाहू शकता इथं आता गर्दी वाढलेली गाईज.
दिसतो का आता? हॅलो.
आता हे चाहते मंडळी आहेत. बोल काहीतरी, बोल बोल.
विचारूया त्यांना. दादा, आज तुम्ही बकासूरला पाहण्यासाठी कुठून आलेत काय?
आम्ही उमरजवरून आलो.
किती लांब अशी आहेत ना?
इथनं एक 70-80 किलोमीटर.
हा, फक्त बकासूरला पाहण्यासाठी.
बकासूरला बघितलं.
तुम्ही गट वगैरे बघितला? कितव्या गटात होता काय?
बघितलं की सहाव्या गटात पळाली गाडी.
हा काय?
घोटच्या सरजा बरोबर.
घोटचा सर्जा आणि बकासूर.
बकासूर.
आणि इथं अजून खूप सारे प्रेक्षक आहेत, थोडा थोडा विचारू प्रत्येकाला. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला की.
आज बकासूरला बघायला कुठून आले तुम्ही?
आम्ही कर्नाटकमधून आलो.
कर्नाटकमधनं?
हां.
काय बात आहे. कधी का निघाले वगैरे?
रात्री निघालेलो आम्ही 10 वाजता, सकाळी 4ला पोचलो इकडं.
कर्नाटकमध्ये पण खूप सारे फॅन आहेत का त्याचे?
आहेत की.
तामिळनाडूवरनं पण आले?
हां.
कर्नाटका. बघा मित्रांनो, कर्नाटकावरनं बक्याला बघण्यासाठी खूप सारी पब्लिक आलेली आहे.
चॅनल कुठला आहे दादा आपला?
Harnya 599.